प्रसिद्ध वसंत हंकारे करणार मुला मुलींच्या समस्यांवर थेट संवाद. पालक आणि विद्यार्थ्यांसाठी खास कार्यक्रम. दि.न्युईरा हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय जळगाव शिक्षण मंडळाच्या संयुक्त विद्यमानं प्रबोधन कार्यक्रम. जळगाव शिक्षण मंडळ संचलित सर्व शाळा, कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची संख्या पाहता जवळपास 70% मुली आहेत. आजच्या बाहेरील वातावरणासोबतच सोशल मीडियाच्या प्रभावामुळे अनेकदा विद्यार्थी विद्यार्थिनींच्या आयुष्यात चुकीचं पाऊल उचललं जातं. अशा घटनांमुळं पालकांना होणारा मनस्ताप लक्षात घेता सामाजिक जबाबदारी म्हणून विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं प्रबोधन करण्यासाठी विशेष उपक्रम राबविण्यात येत आहेत. या अंतर्गत दिनांक 17 सप्टेंबर 2025 बुधवार सकाळी 11 वाजता विद्यार्थी आणि पालक प्रबोधन या विषयावर माननीय श्री वसंत हंकारे पोटतिडकीनं मार्गदर्शन करणार आहेत. हा कार्यक्रम डॉक्टर व्ही. बी. कोलते इंजिनिअरिंग कॉलेज मलकापूर व दि.न्युईरा हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय जळगाव जामोद यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलाय. कार्यक्रमात सर्व विद्यार्थी, पालक, बंधू भगिनी यांनी उपस्थित राहावं, तसेच आपल्या परिचयातील माता पित्यांना देखील या उपक्रमाबाबत अवगत करून सहभागासाठी प्रोत्साहित करावं, असं आवाहन आयोजकांनी केले आहे.
जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे नालायकानो, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे, आई बापाच्या प्रत्येक श्वासाला जीव लावा, आई बापाच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा. एकदा का आई बापाचा श्वास निघून गेला की भिंतीवरचा बाप कधीच तुला मिठीत घेत नाही पोरा. आणि भिंतीवरची आई माझ्या लेकरा लेकरा म्हणून कधीच खाली पळत येत नाही पोरा. हे पोरा, बापाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा आल्या आल्या आला र माझा वाघ म्हणणारा आवाज कानावरती येत नाही. आईची किंमत तेव्हाच कळते, लेकरा भूक लागली असेल अगोदर जेवण करून घे म्हणणारा आवाज आपल्या कानावर येत नाही. पोरांनो, उद्या डॉक्टर व्हाल, उद्या इंजिनियर व्हाल, उद्या वकील व्हाल, उद्या लाखो आणि करोडो रुपये कमवाल आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या तिरुपतीच्या चरणावर जरी ओतलेस पोरा, ते लाखो आणि करोडो रुपये त्या शिर्डी साईबाबाच्या चरणावर जरी ओतलेस पोरा, तरी तो शिर्डीचा साईबाबा आणि तो तिरुपती तुझा गेलेला बाप तुला परत कधीच नाही आणून देऊ शकणार पोरा. म्हणून आज तुला सांगतोय, तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे, ज्या देवाचं नाव बाप आहे पोरा, ज्या देवाचं नाव बाप आहे. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव आई आहे पोरा, ज्या देवीचं नाव आई आहे पोरा.
आम्ही नालायक निघालो, आम्ही निर्लज्ज निघालो. हा, आम्ही तिरुपतीला काय जातो, डोक्याची केस काय देऊन येतो, महालक्ष्मीला काय जातो, उपवास काय करतो, 9-9 दिवस नवरात्रीमध्ये बिना चपलाच काय चालतो, एकादशी काय करतो, शनिवार काय करतो, पण घरातला आई आणि बाप मात्र आम्हाला कधीच कळाला नाही. हे इथं दाखला आहे तुकोबारायांचा, उगाच काहीतरी सांगणार नाही. बघ बघ, प्रत्येक शब्दाला इथं अधिष्ठान आहे बघ विज्ञानाचं, अध्यात्माचं. माझ्या तुकोबाराया सांगतात, माय बाप केवळ काशी, त्याने न जावे तीर्थाशी, त्याने न जावे तीर्थाशी. पण आम्ही सगळं देवदेव केलं, पण आम्हाला आई आणि बाप मात्र कळाला नाही. 1 करोडचा बंगला आहे, 50 लाखाची गाडी आहे, 50 लाखाची गाडी आहे, 20 तोळा अंगावर सोनं आहे, पण आई बाप मात्र वेदनेत हरपळतो. काय जाळायचा तुझा बंगला, काय जाळायची तुझी गाडी, काय जाळायचंय का तुला? ए राजा सजी महाले सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. झोपडी आहे का तुझी, पण त्या झोपडीतला आई बाप मात्र आनंदामध्ये हसतोय. ती झोपडी करोडो रुपयांची झाली पोरा, ती झोपडी करोडो रुपयांची झाली. हे गणितच तुला कधी कळालं नाही. अरे बाप जिवंत आहे तोपर्यंत बापाच्या मुखात घास घालायला तुला वेळ नाही, आणि बाप मेल्यानंतर 2 दिवस सुट्टी काय काढतोस, सगळ्या गावाला काय गोळा करतोस, आणि खंडी भराचं अन्न गावाच्या मुखात काय घालतोस. तेव्हा चर्र करून बापाचा आत्मा म्हणतो, यातला एक कण जरी मी जिवंत असताना माझ्या लेकरानं, माझ्या लेकीनं माझ्या मुखात घातला असता तर पांग फिटलं असतं. पोरा ढोंगे आहेस तू, ढोंगे आहेस. हे तुकडोजी महाराजांचा दाखला आहे बघ, उगाच काहीतरी बोलत नाही बघ. हे बघ, देवळातला देव मेला, देवळातला देव मेला, अंतरीचा जागवारे. नाही जागला आमच्या अंतरीतला देव, नाही जागला आमच्या घरातला देव, आम्हाला कळाला नाही. या ब्रह्मांडाचा सर्वश्रेष्ठ देव कोण? जो ब्रह्मांडाला फेरी मारल तो सर्वश्रेष्ठ देव. कार्तिकेय गेला ब्रह्मांडाला फेरी मारायला, आणि त्या गणपती बाप्पानं फक्त आपल्या आई बापाला एक फेरी मारली, त्यांच्या चरणाजवळ बसला आणि या ब्रह्मांडातला सर्वश्रेष्ठ देव ठरला. त्या देवांना आई बाप कळाला, पण माणूस म्हणून आम्ही जन्माला आलो, पण आम्हाला मात्र आई नाही कळाली, बाप नाही कळाला, आमचा धर्म आणि आमचं राष्ट्र नाही आम्हाला कळालं. नालायकानं, डॉक्टर की चुलीत घालायची तुझी, करोडो रुपये काय पेटवायचं तुझं, त्या करोडो रुपयामध्ये तुला जाळायचं. बघ, अनाथ आश्रम मध्ये, एका वृद्धाश्रम मध्ये गेलो बघ, 75ची ती आजी डोळ्यामध्ये आसव आणून बसलेली होती. बघवलं नाही बघ, काळीज चर्र केलं बघ. खिशामध्ये हात घातला, 500 रुपयांची नोट हाताला लागली, आजीच्या हातात ठेवली ना आजीला म्हटलं, आजी रडायचं नाही, काय तुला आवडतं रोज आणून खायचं बघ, पैसे संपलं की अजून पैसे द्यायला तुझं हे लेकरू पळत येतं. आजीनं माझ्या गालावरून हात फिरवला, ए बाळा भाषण देतोस तूच ना रे? म्हटलं होय आजी, तुला कसं कळालं ग? अरे बाबा इथनं आम्हाला दाखवतेत की शनिवार रविवारचं टीव्हीवर तुझी भाषण दाखवत्यात, आम्ही म्हाता म्हाताऱ्या बसून बघतो रे, लय हसतो बाबा, आणि हसवत हसवत कधी रडवतोस कळत पण नाही, लय रडतो. सगळी तरणी पोरं तुझ्या माग पळत्यात बघ, आता मी बघत असते. तुझं नको 500 रुपये मला, माझं एक काम करशील का? या या 500 रुपये पण ठेवून तुझं काम पण करणार. सांग की काय काम आहे? मी जन्म दिलेल्या पोराला कधी मला भेटायला घेऊन येशील का रे इकडे? 1.5 वर्षापूर्वी इथं सोडून गेलंय बघ मला, 4च दिवसात येतो म्हटलं, 1.5 वर्ष झालं, पोरग काय अजून आलं नाही. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत त्या रस्त्याकडे माझी नजर असते, पोरग काय येत नाही आणि जीव पण काही जात नाही, काय करू मी? ए नालायकांनो.